एस टीच्या आरक्षणाचा उपवर्गीकरण अटीच्या निर्णयाविरोधात बौद्ध समाजाचा तहसील कार्यालयावरती भव्य मोर्चा. जालन्यातील घनसावंगी येथील एस सी एस टीच्या उपवर्गीकरण व क्रिमिलेअर अटीच्या खंडपीठाने दिलेला निर्णय तातडीने रद्द करावा या मागणीसाठी सकल बौद्ध समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सहा ऑब्लिक एक उपवर्गीकरणाचा निर्णय संविधानात तरतूद न नसताना घेतला असल्याचं यावेळी ॲडव्होकेट विजय पट्टेकर यांनी म्हटलंय. हा निर्णय एस सी एस टी समूहातील वर्गाला आपापसात विभागणी करून मोठ्या प्रमाणात वाद निर्माण करण्यास प्रवृत्त करत आहेत. तसेच एस सी एस टी उपवर्गीकरणाची मागणी या जातीने कधीच केली नसताना देखील तो निर्णय पारित केला आहे. त्यामुळे हा निर्णय तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी आज घनसावंगी तहसील कार्यालयावरती सकल बौद्ध समाजाच्या वतीने भव्य असा मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते.
की एक ऑगस्ट एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला आदरणीय सुप्रीम कोर्टानं जो एस सी एस टीच्या विरोधात जो निकाल दिलेला आहे तो निकाल हा राज्यघटनेचा एक अपमान म्हणा किंवा राज्यघटनेच्या विरोधात दिलेला हा निकाल असून या निकालाचा आम्ही तीव्र निषेध करण्यासाठी आणि जी सुप्रीम कोर्टानं जी वर्गीकरणाची किंवा उपी उपवर्गीकरण हे महाराष्ट्र शासनानं हे करायला पाहिजे, त्यांना दिलेल्या अधिकाराच्या विरोधामध्ये आजचा हा मोर्चा दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी काढलेला असून या आमच्या प्रमुख मागण्या आहेत की ज्या एस सी एस टी मध्ये ज्या एकोणसाठ जाती आहेत ह्या जातीवर अन्यायकारक हा निकाल असून ह्या निकालाच्या विरोधामध्ये मोर्चा असून या निकालामध्ये जे उपवर्गीकरण दिलेलं आहे हे उपवर्गीकरण रद्द व्हावा ही आमच्या मोर्चाची प्रमुख मागणी आहे. आणि जोपर्यंत हे उपी उपवर्गीकरणाची अट ही रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही असेच मोर्चे आंदोलन काढू आणि याच्यापेक्षा जास्तीत जास्त आंदोलन होणार. ही आंदोलनाची पहिली या घनसावंगी या ठिकाणी सुरुवात आहे आणि या सुरुवातीचं रूपांतर इथून पुढं या भव्य मोर्चे आणि भव्य आंदोलनामध्ये होणार आहे. एवढंच मी या आजच्या ठिकाणी तुम्हाला शासनाला आणि तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी शासनाला सांगू शकतो.
नाव काय?
ॲडव्होकेट विजय त्रिंबकराव पटेकर.
डॉक्टर.